नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शासकीय कंपन्या असो, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, विशेषतः केंद्र सरकारच्या खाजगी क्षेत्रातील औद्योगिक आस्थापना असो, या सगळ्यांच्यामध्ये या सगळ्यांनी एक कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, ज्याला आपण सामाजिक उत्तरदायित्व निधी असं म्हणतो, त्या अंतर्गत एक त्यांच्या नफ्यातला काही वाटा हा बाजूला काढून ठेवायचा असतो आणि त्याचा विनियोग हा समाजातल्या विविध घटकांसाठी खर्च करायचा असतो. मग ते आरोग्य क्षेत्र असेल, मग ते ग्रामीण भागातला पाणीपुरवठ्याच्या काही मूलभूत सोयी निर्माण करणं असेल, आरोग्याच्या सोयी असेल, म्हणजे शौचालय असतील, सांडपाण्याचा निचरा असेल, पर्यावरणपूरक काही गोष्टी असतील किंवा मुलांना दूरवर शाळेत जाण्यासाठी सायकल उपलब्ध करून देणं असेल, सौर ऊर्जेवर दिवे किंवा सौर ऊर्जेवर पथदिवे निर्माण करणं असेल, मोटारीसाठी पंप जो असतो त्याच्यासाठी विद्युत पुरवठा करणं असेल किंवा ग्रामीण भागात वनराईचं निर्माण असेल, वृक्षारोपण असेल आणि मुलांना काही वर्गखोल्या, टेबल, खुर्ची, खडू, फळा, इलेक्ट्रॉनिक्सचं काही सामान असेल जे शालोपयोगी आहे, ग्रामपंचायतसाठी काही मदत करू शकतो का, अशा पद्धतीचे विविध पर्याय त्याच्यामध्ये आहेत आणि त्या पर्यायाला अनुसरून सामाजिक दायित्वामध्ये जो निधी प्राप्त होतो तो खर्च केला जातो. आता आपण पुणे जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षभरात 14.5 कोटी रुपये या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये सहभाग कोणी कोणी नोंदवला आहे तर रांजणगाव, चाकण, चिंचवड, बारामती, कुरकुंभ, तळेगाव इथं ज्या MIDC आहेत, महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या ज्या वसाहती आहेत, तिथं ज्या कंपन्या काम करतायत, औद्योगिक आस्थापना आहे, त्यांच्या माध्यमातून हा निधी शाळांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 3556 शाळा आहेत आणि 10,830 शिक्षक त्या शाळांमधून विद्यार्थ्यांना शिक्षणदानाचं काम करतायत आणि 2,42,040 विद्यार्थी याच्यातून शिक्षण घेत आहेत. तर तिथं काय काय काम करण्यात आलं होतं तर त्याच्यामध्ये तिथेमध्ये 36 नवीन वर्गखोल्या बांधण्यात आल्या, 42 ज्या जुन्या वर्गखोल्या होत्या त्या शाळांची दुरुस्ती करण्यात आली. वर्गखोल्या असतील, कुठं कंपाऊंड पडला असेल, कुठं मुलांना खेळायसाठी मैदान नसेल त्याची दुरुस्ती वगैरे, गवत वगैरे काढणे, ते समतल करणे अशी कामं करण्यात आली. 71 स्वच्छतागृह बांधण्यात आली मुलांसाठी, मुलींसाठी, शिक्षकांसाठी. त्याच्यानंतर हात धुण्यासाठी काही जागा निर्माण करावी लागते, म्हणजे हातपंप असेल तिथं हात धुणे, डबा धुणे याच्यासाठी जो पाणी वापरलं जातं त्याचा निचरा व्हावा म्हणून त्याला वाट काढून द्यावी लागते, चौथरा बांधावा लागतो.
अशा सॅनिटायझर आणावे लागतात, पाणी साठवणीची व्यवस्था करावी लागते, असे 112 कामं करण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर सौर ऊर्जा निर्माण करणे, म्हणजे ते जे पॅनल असतं ते पॅनल स्थापित करणे, वायर असते ते कनेक्शन घेणे, दिव्यांना जोडणे किंवा जे काही त्याची यंत्रणा असते, असे 65 प्रकल्प करण्यात आलेले आहेत. संगणक प्रयोगशाळा उभ्या करणे, अशा 12 संगणक प्रयोगशाळा उभ्या करण्यात आलेल्या आहेत. 200 स्मार्ट TV ग्रामपंचायत किंवा ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. 30 प्रोजेक्टर ज्याच्यावर तुम्ही फिल्म पाहू शकता, ज्या विविध विषय जे आहेत, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, जीवशास्त्र, रसायनशास्त्र याच्या अनुषंगाने आणि इतर ज्या सामाजिक विद्यार्थ्यांना ज्ञानवर्धक अशा फिल्म आहेत त्या प्रोजेक्टरवर पाहता येतात, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन पाहता येतं, स्लाईड्स पाहता येतात, असे 30 प्रोजेक्टर देण्यात आलेले आहेत. आणि गणित आणि तंत्रज्ञानाला उपयोगी अशा 20 प्रयोगशाळा निर्माण करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमधून विद्यार्थ्यांना ज्ञानग्रहण करण्यासाठी, शाळेतून शिक्षण घेण्यासाठी ज्या मूलभूत सेवा सुविधा हव्यात त्या ह्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत आहे. याशिवाय मी सांगितलं, कुठं जायला वाट नसेल, सडक नसेल, सायकल त्यांना उपलब्ध करून देणे, चांगले कपडे उपलब्ध करून देता आले तर पाहणे, गरम कपडे असतील थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये रेनकोट उपलब्ध करून देणं असेल, बोट उपलब्ध करून देणं असेल, अशा विविध सोयी या माध्यमातून केल्या जात आहे. त्याच्यानंतर आरोग्याच्या काही सोयी असतील, लस असेल, इंजेक्शन असेल, जनताची काही औषधं असतील, गोळ्या असतील, हे सगळं विद्यार्थ्यांसाठी केलं जात आहे आणि हे करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि माझं तर म्हणणं आहे की विविध माध्यमातून हे काम करत राहत असतानासुद्धा केंद्राचा ह्याच्यासाठी काही निधी मिळतो आहे का? कारण खाजगी क्षेत्रातील ज्या कंपन्या किंवा कारखाने आस्थापना आहेत त्या करतायतच आहे, पण केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या आस्थापना आहेत, महामंडळ आहेत, ते सुद्धा काही निधी कमवत असतील तर त्यांनीसुद्धा त्यांच्या नफ्यातला वाटा हा कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी किंवा सामाजिक दायित्व म्हणून द्यायला हवा असं मला वाटतं आहे. आता त्याच्यामधलं दुसरं एक उदाहरण मला असं नमूद करायचं आहे की आपल्या ह्याच्यामध्ये केंद्र शासनाच्या ज्या विविध कंपन्या आहेत त्याच्यामध्ये इंजिनियर्स इंडिया लिमिटेड असेल, कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया असेल, भारत इलेक्ट्रॉनिक्स असेल, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड असेल, राष्ट्रीय इस्पात निगम लिमिटेड असेल, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड असेल, महानगर टेलिफोन निगम लिमिटेड असेल, National Building Corporation Company Limited असेल, नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेड असेल, नॅशनल मिनरल कंपनी लिमिटेड असेल, रेल विकास निगम लिमिटेड असेल, Shipping Corporation of India Limited असेल, Oil and Natural Gas Company असेल, राईट्स इंडिया लिमिटेड असेल, हिंदुस्तान पेट्रोलियम असेल, हिंदुस्तान पेट्रोलियमसोबत दुसरी जी आपली पेट्रोल क्षेत्रातील कंपनी आहे त्या कंपन्यांमधून निधी प्राप्त होतो. म्हणजे आपण जर असा विचार केला की इंडियन ऑइल, हिंदुस्तान पेट्रोलियम यांच्या नफ्यातलासुद्धा थोडा वाटा जर आपल्याला या सामाजिक कामांसाठी मिळाला तर तो आरोग्य क्षेत्रातलं काम असेल, शिक्षण क्षेत्रातलं काम असेल, महिला सबलीकरणाचं काम असेल, लहान मुलं किंवा जो मृत्यूदर कमी करणं आहे ग्रामीण भागातल्या किंवा त्यांचं कुपोषण असेल ते मुद्दे आहेत, किंवा ज्येष्ठांना आरोग्यसुविधा उपलब्ध करून देणे, त्यांचं जीवन सुखकर होईल यासाठी प्रयत्न करणे, कृषी क्षेत्रासाठी काही प्रयत्न करणे, लागवडीखाली नसलेली जमीन लागवडीखाली आणणे, असे विविध विषय असतात ज्याच्यात कॉर्पोरेट सोशल ह्या निधीच्या माध्यमातून काम केलं जाऊ शकतं. तर ह्याचं एक चांगलं उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आत्ता आलं की इंडियन ऑइल इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आहे, त्यांनी मथुरा येथील 5 ऐतिहासिक पाणवठ्यांच्या पर्यावरणीय पुनरुज्जीवनासाठी एक सामाजिक दायित्वाखाली एक निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांनी हे कामासाठी Shri Chaitanya health and care trust यांच्यासोबत एक MOU, ज्याला मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग म्हणतात, सामंजस्य करार केलेला आहे. आणि ह्या कराराच्या माध्यमातून इंडियन ऑइलच्या ह्या सामाजिक दायित्व निधी आणि ह्या मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंगच्या माध्यमातून बरसाना, नांदगाव आणि वृंदावन येथील प्रेम सरोवर, विवाहल कुंड, पवन सरोवर, जलविहार कुंड, कृष्णकुंड हे जे 5 प्रतिष्ठित पाणवठे आहे त्याचं पर्यावरणीय पुनरुज्जीवन करण्यात येत आहे. आणि हे जे पाणवठे आहेत, हे जे तलाव आहेत, हे प्रदूषण आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष ह्यामुळे ते खराब झाले होते. आणि त्याचं आता हे काम पुनरुज्जीवनाचं हे ह्या इस्कॉनच्या माध्यमातून त्याचे जे गौरांग दास आहे यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. आणि इंडियन ऑइलचे जे मार्केटिंग मुख्यालय आहे मुंबई, तिथे हा कार्यक्रम झाला. आणि या सामंजस्य कराराच्या माध्यमातून इंडियन ऑइल आपला सामाजिक दायित्वाचा निधी ह्याच्यासाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग होतं म्हणजे यांनी ही जबाबदारी घ्यायची इस्कॉननी की ह्याचा आम्ही पुनरुज्जीवन करण्यासाठी आवश्यक ते काम करू. मग ते तांत्रिक काम असेल, मग ते त्याच्यामध्ये काही कुठले तंत्रज्ञान वापरायचं असेल पाणी शुद्धीकरणासाठी, किंवा त्याचं रखरखाव ज्याला देखभाल दुरुस्ती म्हणतो ते काम असेल, सिव्हिल म्हणजे स्थापत्य, विद्युत आणि यांत्रिकी ह्या या विभागाची जी कामं असतील, आणि समजा तिथं इतर विद्याशाखांचं म्हणजे काही डिजिटलायझेशन करण्याचं असेल, काही सेन्सर बसवायचं काम असेल, तिथं काही मॉनिटरिंग करायचं असेल संगणक शाखाशी संबंधित, तर ते ते अभियांत्रिकीचे तज्ज्ञ ह्या माध्यमातून उपलब्ध करून दिले जातील. म्हणजे इंडियन ऑइलसुद्धा ते उपलब्ध करेल किंवा हे इस्कॉन संस्था आहे ते उपलब्ध करेल, इंडियन ऑइल निधीची व्यवस्था करेल आणि इस्कॉनचे लोक जे मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंगद्वारे जबाबदारी घेत आहेत, ते हे सगळ्यावर नियंत्रण संनियंत्रण ठेवण्याचं काम करतील. तर सामाजिक दायित्वाचा निधी अशा प्रकारे चांगल्या कामांसाठी वापरला जातो आहे. पर्यावरणाच्या पुनरुज्जीवनासाठी, सरोवरांचं सौंदर्यीकरण करण्यासाठी त्याच्यामधला गाळ काढणे, गवत काढून टाकणे, त्याचं पाणी शुद्ध करणे, शुद्धीकरणाची प्रक्रिया त्याच्यावर तयार करणे. आपल्याला माहिती आहे, सरोवर असेल, पाणवठे असेल आणि ह्याच्याशी संबंधित जे शास्त्र आहे त्याला लेमनॉलॉजी म्हणलं जातं. तर ह्या लेमनॉलॉजीशी अंतर्गत ही विविध कामं करण्यासाठी पुन्हा स्थापत्य अभियंत्यांची गरज लागणार आहे. अभियंत्यांना सोडून आपण सामाजिक क्षेत्रातलं काम, प्रगतीचं काम, विकासाचं काम, पायाभूत सेवा सुविधांचं काम करू शकत नाही किंवा पाऊल पुढं टाकू शकत नाही. तर पर्यावरणासाठी सुद्धा सामाजिक दायित्वाचा निधी कंपनी असेल, कारखाने असतील, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे, खाजगी क्षेत्रातले, त्यांच्याकडं आपण जाऊन ॲप्रोच होणं, सांगणं, तुम्ही असा निधी द्या, आम्ही असं प्रपोजल आहे, तुम्ही थोडं कॉन्ट्रीब्यूट करा, सहभाग नोंदवा. 100 रुपये मागितले तर कमीत कमी 20, 30, 40 रुपये द्या, उरलेले आपण इतर ठिकाणून गोळा करू. अशा पद्धतीने काम करण्यासाठी विविध सामाजिक संस्था, अशासकीय संस्था, पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था, समाज विकास आणि समाजकार्य करणाऱ्या संस्था यांनी पुढं आलं पाहिजे आणि चांगले चांगले असे प्रस्ताव शासनापुढे, केंद्र शासनापुढे, राज्य शासनापुढे सादर करून निधी मिळून त्याचा सदुपयोग करायला हवा, त्याचा चांगला विनियोग करायला हवा आणि समाजाच्या भल्याचं, समाजाच्या हिताचं विधायक काम करून ज्यांना गरज आहे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवायला हवं असं मला वाटतं. त्यांच्या चेहऱ्यावर असं हास्य फुललं तर आपल्याला अलौकिक असं मानसिक समाधानही प्राप्त होईल असं माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. ह्या नोटवर थांबतो. आपला मित्र सुरेश मुरलीधर कोडतकरला रजा द्या आणि ऑफबीटच्या ह्या प्रवासात सामील व्हा असं माझं तुम्हाला आवाहन आहे, नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ.